नमस्कार, मी सोनल, सोनल रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज पारंपरिक पद्धतीने अक्षय तृतीयेला बनवलं जाणारं विदर्भ स्पेशल असं chinchoni बनवून दाखवणार आहे. चला तर मग chinchoni बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी चिंच, 2 वाट्या गूळ, छोटी अर्धी वाटी तांदूळ आणि वाळ्याच्या मुळा, 4 ते 5 काजू आणि पानाचा विडा आणि फोडणीसाठी लागणारं तूप आणि थोडं जिरं. मी चिंच आणि तांदूळ 2 तास आधीच भिजत घातलेले होते. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये भिजलेले तांदूळ आणि ह्या वाळ्याच्या मुळा आणि हे काजू आणि मी जो विडा तयार करून घेतलेला आहे त्या विड्यामध्ये मी चुना, कात, इलायची, सोप, चपडा सुपारी आणि थोडंसं खोबरं जे मी खिसून घेतलेलं आहे हे यामध्ये सर्व बारीक करायला असं टाकायचं आणि मिक्सरवर ही छान याची पेस्ट करून घ्यायची. मी आज चिंचेचा पल्प काढून घेतलेला आहे आणि जे वाटण वाटायला बारीक करायला घेतलं होतं ते वाटण करून घेतलेलं आहे. आता एक बाउल घेतलं आणि त्याच्यावर अशा प्रकारे एक चाळणी ठेवलेली आहे आणि चिंच पूर्ण हे गाळून घ्यायचं, म्हणजे यावर असलेली ही सर्व हे निघून जाते, जाड जाड राहिलेलं. अशा प्रकारे सर्व गाळून घ्यायचं. चिंचेचा पल्प हा सर्व गाळून झालेला आहे आणि आता हे वरचं जे चिंचेची जी साल वगैरे काही जाड राहिलेलं आहे ते असं काढून घ्यायचं आणि जो मसाला तयार केलेला आहे तो सुद्धा असाच गाळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकूनही गाळून घेतला तरी चालेल. चिंचेचा पल्प मी पाणी टाकूनच थोडा गाळून घेतलेला आहे, त्यामुळे तो छान गाळला जातो. हा मसालासुद्धा गाळून झालेला आहे आणि अशा प्रकारे हे आपल्याला संपूर्ण मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. chinchoni बनवण्यासाठी मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, पण माझ्याकडे मातीचं भांडं होतं आणि मातीच्या भांड्यात बनवलं तर त्याचा स्वाद आणखी छान येतो. त्यामध्ये 1 चमचा तूप, तूप जास्त नाही टाकायचं, एकच चमचा टाकायचं. तूप तापलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे जिरे, जिरे तडतडले की मग त्यामध्ये हे जे आपलं मिश्रण झालेलं आहे तयार, हे मिश्रण घालून घ्यायचं आणि जेवढं मिश्रण आहे तेवढंच त्यामध्ये पाणी टाकायचं. एवढं हे मिश्रण होतं आणि एवढंच यामध्ये मी पाणी घालत आहे. तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे असलं तर तुम्ही जास्त पातळ करू शकता, पण एवढं पाणी याला पुरेसं होतं. आणि याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे.
यामध्ये एक चिमूटभर असं मीठ टाकून घ्यायचं आणि जो 2 वाट्या गूळ घेतलेला आहे तो गूळ टाकून घ्यायचा. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असलं तर तुम्ही आणखी गूळ टाकू शकता, कमी पाहिजे असलं तर कमी टाकू शकता. आणि याला छान असं उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे तांदूळ घातलेले आहेत ते तांदूळ छान फुलून येतात आणि आपलं chinchoni जे आहे हे दाटसर बनतं. हे बघा, छान 5 ते 7 मिनिट झालेले आहेत, छान उकळी आलेली आहे आणि असं दाटसरही झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. खूप छान असं chinchoni झालेलं आहे आणि सुगंध खूप छान येत आहे. आता गॅस बंद करते. झालं आपलं chinchoni तयार. या चिंचोण्यासोबत ह्या चिकाच्या कुरड्या आहेत, गव्हाच्या चिकापासून बनवलेल्या. ह्या कुरड्याच्या सोबत खाल्ल्या जातात. जर तुम्हाला या कुरड्यांची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि अक्षयतृतीयेला chinchoni करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.